हे मला सांग, कधी तूच स्वतः हं, दुसऱ्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जाऊन तुझीच साईट यूज केली आहेस का?
म्हणजे मुळात याची सुरुवातच माझ्यापासून झालेली आहे.
हां.
मला याची गरज पडली म्हणून ती मी वापरायला लागलो.
कशी कशी?
तर त्याची गरज अशी पडली की जेव्हा माझं इंजिनिअरिंग डिप्लोमामध्ये ॲडमिशन झाली आणि तो जो विषय होता तो पूर्ण इंग्रजीतून शिकवला जात होता.
कुठला विषय होता तो?
म्हणजे पूर्ण डिप्लोमा इन हां म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगला माझी ॲडमिशन झाली होती आणि मी मराठी माध्यमातून आलेलो विद्यार्थी.
हा, डिप्लोमाचं सगळं इंजिनिअरिंग. हां. हं.
त्याच्यामुळे वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत ग्रामीण भागातून माझी जी शाळा होती ती जिल्हा परिषदची शाळा, म्हणजे चौथीपर्यंत एक शिक्षक चार वर्ग एक खोली अशी ती शाळा, म्हणजे एकच शिक्षक चारही वर्गांना शिकवणार.
आणि तो सुद्धा ग्रामीण भागातून आलेला. हं. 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 बर.
आणि त्यानंतरची जी शाळा होती माझी ती पुणे विद्यार्थी गृहाची, तळेगाव अंजनेरी विद्याप्रशाला.
हं, हं, हं.
तर परंतु इंग्रजीचं इतकं काही तिथे शिक्षण झालं नाही.
बरोबर.
म्हणजे माझी त्यावेळची इंग्रजीची परिस्थिती तुम्हाला सांगायची झाली तर जेव्हा आम्ही फॉर्म ॲडमिशन फॉर्म भरला डिप्लोमासाठीचा, तर त्यावेळी तिथे वेगवेगळे रकाने दिलेले होते.
हां.
त्यात तुमचं नाव काय ते लिहा, नंतर तुमचं वय, जन्मतारीख लिहा आणि पुढे होतं की जेंडर काय आहे तुमचं असं लिहा.
हं.
इंग्लिशमध्ये होता तो, इंग्रजीमध्ये. तर मी त्याच्यात नाव आणि हे लिहिलं, जन्मतारीख, आणि जेंडरवरती मला कळे ना याचा अर्थ काय.
जेंडर ह्याचा अर्थ काय?
हां, पण तिथे दोन ऑप्शन होते, मेल आणि फिमेल.
हं.
तर फिमेल जरा मोठं आणि लांबलचक वाटलं, म्हणजे थोडं आपल्याला मोठं असलं म्हणजे भारदस्त वाटतं, तर मी त्याच्यावरती टिक मार्क केलं.
<laughs> बरं.
आणि मग ते ॲडमिशन देणारे जे होते, ते फॉर्म कलेक्ट करणारे, त्यांनी माझ्याकडे चार वेळा वरून खाली असं बघितलं <laughs> की काय, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर माझी इंग्रजीची अशी अवस्था अवस्था होती.
असं बघितलं. अशी अवस्था होती. हां. हं.
आणि मग त्यानंतर मला तिथे गेल्याच्या नंतर क्लास व्हायला लागले, रेग्युलर तासिका व्हायला लागल्या. तर त्यावेळी मला अगदी दरदरून घाम फुटायचा वर्गामध्ये की आपल्याला हे तर काहीच समजत नाही, सगळं डोक्यावरनं जातं आहे.
हं, हं.
आणि बाकीची जी मुलं आलेली होती ती इंग्रजी माध्यमातून म्हणा किंवा बारावी करून अशी आलेली होती, त्यांना समजायचं आणि प्रतिप्रश्न पण ते कराय विचारायचे शिक्षकांना.
ते विचारायचे. हं.
आणि अशात मला त्यातलं काही कळत नव्हतं.
हं.
म्हटल्यावर मी खूप घाबरून गेलो आणि आपल्याला हे जमणार नाही असं वाटायला लागलं. आणि जवळजवळ हे घडत असताना आणखीन एक मजेशीर प्रकार तिथे घडला.
बर.
माझ्यासारखीच अशी समदुःखी जी होती <laughs> त्यातली दोन जणं पळून गेली. हां, म्हणजे त्यांनी सोडलं ते शिक्षण अर्ध्यातच.
हां.
आणि म्हणून माझी अशी इच्छा झाली किंवा मी असं विचार करू लागलो की हे आपल्याला जमणार नाही आणि हे आपल्याला झेपवणार नाही, तर आपणही आपल्या गावाकडे निघूयात.
हं. परत जावं. हां.
आणि मी सगळं माझं गाठोडं बांधलं आणि जायला निघालो.
हं.
पण तुम्ही जसं म्हणालात, ग्रामीण भागातून आलेलो असल्यामुळे आणि आमच्या कुटुंबामध्ये ही आमची पहिली पिढी आहे शाळेचा शाळेचा रस्ता धरणारी. आमचे माझे आईवडील शैक्षणिकदृष्ट्या अशिक्षित, इच्छा असूनही ते शाळेत जाऊ शकले नाही. परंतु सांगायला आनंद वाटेल की माझ्या आईने शाळेचं तोंड कधी बघितलं नाही, पण ती आज उत्तम प्रकारे लिहू वाचू शकते.
बर.
हो,
अरे वा. हां.
ती साक्षर झाली आणि तीच शाळा पण चालवते.
बर.
हो. आणि वडिलांचं चौथीपर्यंत, तर त्यांनी खूप कष्ट केले आम्हाला शाळेत पाठवण्यासाठी की तुम्ही शाळा शिका. का कुणास ठाऊक, पण त्यांना ते वाटलं की आपली जी परिस्थिती आहे ही बदलवायची असेल तर आपल्याला शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. आणि त्यांनी ज्या जिद्दीने आम्हाला टाकलं, तर मला ते सगळं आठवायला लागलं की आपले आईवडील विचार करतात मुलाला इंजिनियर होऊन परत येईल आपला, आणि आपण तर पळपुट्यासारखं चाललो म्हणून. मग म्हटलं नाही, याच्यावर काहीतरी उत्तर असेल, ही समस्या जर आहे तर याच्यावर उत्तर काहीतरी निराकरण याचं असेल. तर एक प्राध्यापक तिथे माझ्या जरा चांगले परिचयाचे झाले आणि मी त्यांना विचारलं की माझी अशी अशी अडचण आहे. त्या व्यक्तींनी, जोशी सर त्यांचं नाव, त्यांनी टेबलाखालून त्यांची dictionary, शब्दकोश मला दिला.
दिला.
तो असा भारभक्कम असा चांगला जड होता आणि मी एवढी जड वस्तू आणि मोठी पहिल्यांदाच बघत होतो, कारण माझं शिक्षण जे झालं ते सगळं नातेवाईकांच्या पुस्तकांवर, मित्रांच्या पुस्तकांवर, त्यांचे कोणी सातवीला असलं तर आपण आधीच लिस्ट बनवून ठेवायची की मी सहावीला जाईल तेव्हा त्याचं कधी मिळेल.
हां. हं. हं.
तर अशा पद्धतीने आमच्या भावंडांची शिक्षणं झाली. त्यामुळे शब्दकोश कशाशी खातात हे आम्हाला काही माहीत नव्हतं. आणि ते मी त्याच्याकडे असं बघायला लागलो, काहीतरी वेगळा पदार्थ टेबलावर आलाय असं, तर मग त्यांनी मला शिकवलं की याच्यात शब्दांचे अर्थ कसे बघतात वगैरे. आणि तिथून म्हणजे माझ्या जीवनामध्ये मला पहिला शब्दकोश हा त्यांनी दिला आणि तिथून माझी जी मैत्री झाली शब्दकोशाची ती आज तागायत सुरू आहे.
ओके. हां.